नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या आयुष्यातील एक अनमोल गोष्ट, आपले जुने फोटो यांच्याबद्दल बोलणार आहोत. ते फोटो म्हणजे केवळ प्रतिमा नाहीत, ते आपल्या मुलांचं बालपण, आपल्या लग्नाचा दिवस, आपल्या आईवडिलांचे प्रेमळ चेहरे, आपल्या पहिल्या स्कूटरचा फोटो, हे सगळं काही त्या चार कोणी कागदामध्ये बंदिस्त आहे. पण आजच्या काळात जुने अल्बम उघडून बसायला वेळ नाही आणि काही फोटो तर हलक्या कागदावर असल्यामुळे पुसटसे, फाटलेले झाले आहेत. म्हणूनच आज मी तुम्हाला एक सोपी, सुंदर आणि तंत्रज्ञानाशी जोडणारी कल्पना सांगणार आहे, ज्याचं नाव आहे digital photo frame. Digital photo frame म्हणजे नेमकं काय? तर सुरुवात करूया या सोप्या प्रश्नाने. आपण सगळ्यांनी फोटो फ्रेम पाहिल्या आहेत, बरोबर ना? प्लास्टिक किंवा लाकडी फ्रेममध्ये एखादा खास फोटो ठेवून तो भिंतीवर किंवा टेबलावर सजवलेला असतो. पण त्यात एकच फोटो असतो. बदलायचा म्हटलं की फोटो काढा, नवा टाका. डिजिटल फोटो फ्रेम ही त्या जुनं फ्रे जुन्या फ्रेमचंच आधुनिक रूप आहे. पण त्यात फक्त एक फोटो नसतो, तर शेकडो फोटो ठेवता येतात. आणि सगळ्यात भन्नाट गो भन्नाट गोष्ट म्हणजे ते फोटो आपोआप बदलत राहतात. थोडक्यात सांगायचं तर ही एका छोट्या टी व्हीच्या आकाराची फ्रेम असते. स्क्रीनवर फोटो स्लाईड शो प्रमाणे फिरत राहतात, जसं मोबाईलमध्ये आपण फोटो पाहतो. काही फ्रेम्समध्ये स्क्रीन टच करण्याची गरज नाही. एकदा सुरुवात केली की आपोआप सगळं सुरू राहतं. ही फ्रेम कशी चालते? या फ्रेममध्ये एक छोटी मेमरी किंवा यू एस बी किंवा एस डी कार्ड बसवायची सोय असते. काही फ्रेम्समध्ये वायफाय काही फ्रेम्स या वायफायवर सुद्धा चालतात. म्हणजे मुलं, नातवंड आपल्याला फोटो पाठवू शकतात आणि ते लगेच आपण फ्रेममध्ये बघू शकतो. ही फ्रेम प्लग इन करून टेबलावर, बेड शेजारी, ड्रॉइंग रूममध्ये ठेवता येते. काय दिसतं या फ्रेममध्ये? या फ्रेममध्ये तुमच्या लग्नाचा सगळा सोहळा, तुमची पहिली गाडी, मुलांचे वाढदिवस, गावचे उत्सव, देवदर्शनाचे क्षण, फिरायला गेलोले गेलेले जे काही स्थळं आहेत, मनाली, सिमला किंवा परदेशी फि फिरण्याचे क्षण, सगळं काही. दर पाच दहा सेकंदांनी नवा फोटो दिसतो, म्हणजे रोजच्या दिवसात तुमचं मनही प्रसन्न राहतं. ही फक्त फ्रेम नाही, ही एक आठवणींची खजिन्याची पेटी आहे. ही फ्रेम म्हणजे नुसतं एखादं तांत्रिक गॅजेट नसून आपल्या काळाच्या गोंडस क्षणांचं जिवंत चित्रपटगृह आहे. दूर गेलेल्या माणसांना जवळ आणणारी, विसरलेल्या क्षणांना पुन्हा जागवणारी जुन्या काळाची नवी मैत्रीण.
वापरणं सोपं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अगदी योग्य असं हे उत्पादन आहे. आपल्या अनेक ज्येष्ठ मित्रमैत्रिणींना तंत्रज्ञानाचं नाव जरी घेतलं तरी थोडा धाक वाटतो. मला ते जमणार नाही, इथे कोणतं बटन दाबायचं, हे कसं चालेल, मोबाईलचं ठीक आहे पण हे फ्रेम वापरायची म्हणजे नक्की काय करायचं? तर मित्रांनो, डिजिटल फोटो फ्रेम वापरणं खूपच सोपं आहे. ही फ्रेम म्हणजे काही टच स्क्रीन मोबाईल नाही की आपण चुकीचं बटन दाबलं तर गोंधळ होईल. एकदा कोणीतरी ती सुरुवातीला सेट करून दिली की मग आपल्याला काहीच करावं लागत नाही. सुरुवातीच्या सुरुवातीच्या साध्या स्टेप्स काय आहेत ज्या एकदाच करायला लागतात त्या आपण जाणून घेऊ. यासाठी आपली मुलं किंवा नातवंड किंवा कोणीही ज्याला टेक्नॉलॉजीचं थोडंफार कळतं ते करून देऊ शकतात. फ्रेमला विजेच्या सॉकेटमध्ये लावा, जसं आपण टी व्हीचं कनेक्शन दे घेतो स्विच बोर्डमधनं तसं. फोटो एका यू एस बी किंवा मेमरी कार्डमध्ये टाका. फ्रेममध्ये कार्ड घाला आणि मोबाईल किंवा मोबाईलमधून वायफायने सुद्धा तुम्ही फोटो पाठवू शकता. एकदा सेटअप झाला की बस, मग काय होतं तर ती फ्रेम आपोआप चालू होते. दर काही सेकंदांनी एक नवीन फोटो स्क्रीनवर येतो. कोणतंही बटन दाबायची गरज नाही, फक्त बघत राहायचं आणि आनंद लुटायचा. दृष्टी कमी असणाऱ्यांसाठी उत्तम. फ्रेमची स्क्रीन मोठी असते, त्यामुळे फोटो स्पष्ट आणि ठळक दिसतात. मोबाईलमध्ये फोटो लहान दिसतो, पण फ्रेममध्ये तो मोठा आणि उजळलेला दिसतो. काही फ्रेम्समध्ये फोटो एनलार्ज किंवा मोठा करून सुद्धा त्या एकामागून एक फिरवता येतात. ऐकणंही शक्य. काही फ्रेम्समध्ये तर चक्क आवाजसुद्धा लावता येतो. म्हणजे जर तुम्ही फोटोसोबत काही ऑडिओ जोडला असेल, जसं की तुमचा तुमच्या आवाजात शुभेच्छा, तर फ्रेममधूनही तो ऐकू येतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे फायदेशीर कसं आहे? तर दररोज एकटेपणा वाटणारी जी संध्याकाळ असेल ती किंवा दुपार असेल ती हसरी बनते. विसरलेले क्षण, विसरलेले चेहरे, आठवणींचा पाऊस बरसू लागतो. मुलं दूर असली तरी त्यांचे हसरे फोटो जवळ असतात आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपल्यालाही जमू शकतं असा आत्मविश्वास वाढतो. डिजिटल फ्रेम म्हणजे टेक्नॉलॉजीसह मैत्रीचं एक साधं साधन. ही फ्रेम आपल्यासारखीच शांत पण अनुभवांनी भरलेल्या चेहऱ्यांना पुन्हा उजळवते आणि घरातला कोपरा आठवणींच्या प्रकाशानं भरून टाकते. आता तुम्ही म्हणाल कोणती फ्रेम घ्यावी, तर त्याचे वेगवेगळे ब्रँड आहेत. तुम्ही जवळच्या एखाद्या फोटोशॉपमध्ये किंवा फोटोच्या दुकानात गेलात किंवा फ्रेमवाल्याकडे जरी गेलात तरी तुम्हाला तिथे त्याबद्दल माहिती मिळेल किंवा असे फ्रेम्स बघायला मिळतील. जे रिनोन्ड ब्रँड आहेत, प्रसिद्ध ब्रँड आहेत ते आहेत ऑरा, कोडॅक, निक्सप्ले, स्कायलाईट अशा नामांकित कंपन्यांच्या फ्रेम्स बाजारात मिळतात. त्या विविध सायझेसमध्ये उपलब्ध असतात, जसं की सात इंच, दहा इंच, पंधरा इंच आणि किमती साधारणतः चार हजारापासून सुरू होतात आणि साईजनुसार त्या पंधरा हजारापर्यंत असतात. जेवढी स्क्रीन मोठी तेवढं पाहायला अधिक मजा.
फायदेच फायदे आहेत या डिजिटल फ्रेमचे. डिजिटल फोटो फ्रेम ही केवळ एक गॅजेट नाही, तर ती एक भावनांची फ्रेम आहे, जी आपल्या घरात ठेवल्यावर अनेक पातळ्यांवर आपल्याला फायदा मिळवून देते. कसं ते पाहूया. दररोज नव्या आठवणींसोबत जागं व्हा. सकाळी उठल्यानंतर मोबाईल शोधण्याऐवजी फ्रेममध्ये हळूहळू बदलणारे फोटो पाहताना मन प्रसन्न होतं. आपण राहिलो तिथलं गाव, जुनं घर, लग्न समारंभ, लहानपणीची मुलं, सगळं काही डोळ्यासमोर तरळतं. दिवसाला एक हसरी सुरुवात मिळते. दृष्टी कमी असूनही फोटो ठळक आणि मोठा दिसतो. जुने अल्बममधले फोटो लहान असतात, काही असे पुसटसे किंवा फेडेड झालेले असतात, पण डिजिटल फ्रेममध्ये फोटो मोठा, रंगीत आणि उजळलेला असतो. वयोमानामुळे कमी झालेली दृष्टी यामुळं अडथळा ठरत नाही. दूर राहणारी मुलं, नातवंड आता जवळच वाटतात. दिल्ली, दुबई, अमेरिका जिथेही तुमचं मूल किंवा नातवंड असेल ते त्यांचा नवीन फोटो पाठवू शकतात वायफायवरून आणि तो फोटो लगेच फ्रेममध्ये दिसतो, म्हणजे अगदी जिवंत अनुभव. माझा नातू आज पहिल्यांदा शाळेत गेला, हा फोटो एकदम लाईव्ह पाहता येऊ शकतो. आठवणी जपण्याचा हा नवखा आणि साजरा करणारा मार्ग. जुनी अल्बम जे असतात ते कपाटात बंद असतात, धुळीत असतात, ते वर्षानुवर्ष आपण त्याला हात देखील लावत नाही. पण या डिजिटल फ्रेममध्ये त्या आठवणींना पुन्हा घरात जागा मिळते, समोर जिवंत, चैतन्यपूर्ण आणि सन्मानाने. यामुळं आत्मविश्वास वाढतो. हो, माझं आयुष्य सुंदरच होतं, मी तेव्हा किती मजा केली आहे, तेव्हा मी किती उत्साही होतो किंवा होते. तुम्हाला एक नवीन उभारी मिळण्यासाठी हे गत जे होऊन गेलेले क्षण आहेत ते कामी येतात. स्मृतिदोषावर प्रभावी मानसिक व्यायाम. सतत चेहरे, प्रसंग, ठिकाणं पाहिल्यानं मेंदूला स्मरणशक्तीचा व्यायाम मिळतो. संशोधनानुसार अशा दृश्य आठवणी न्यूरोलॉजिकल सक्रियता वाढवतात. त्यामुळं वृद्धापकाळातील विस्मरण थोडं जरी कमी होण्यास मदत होते. घरात सौंदर्य आणि भावनिक ऊब वाढवते. ही फ्रेम सतत चालू असते, घरातल्या भिंतीला सजवते. पाहुणे आले की विचारतात, वाह किती छान कल्पना आहे. घरात जीवनाची आठवण सतत भासते, यामुळं घर जिवंत वाटतं. आत्मिक समाधान आणि मानसिक शांतता. आपल्याला कधी कधी एकटं वाटतं, पण फ्रेममध्ये सतत ओळखीचे चेहरे, गोड क्षण दिसत राहतात. त्यामुळे आपल्याला आधार, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. थोडक्यात सांगायचं झालं तर डिजिटल फोटो फ्रेम ही आपल्या आयुष्यातल्या आनंदी क्षणांची प्रदर्शनी आहे, जी आपल्या मनात, घरात आणि रोजच्या जगण्यात उबदारपणा भरते.
एक खास सूचना, डिजिटल फोटो फ्रेम वापरणं जरी सोपं असलं तरी काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या सूचना तुमचा अनुभव अधिक सुरळीत आणि आनंददायी आणि दीर्घकाळ टिकणारा बनवतील. पहिल्यांदा तर जुने फोटो जे तुमचे अल्बममधले आहेत ते व्यवस्थित एकदा बघून त्याची छाटणी करा. त्यातले जे फोटो तुम्हाला हवे आहेत त्या डिजिटल फोटो फ्रेममध्ये चांगले फोटो जे आहेत ते फोटो तुम्ही निवडून बाजूला ठेवा. हे जुने फोटो फेडेड असतील, पुसट झालेले असतील, फाटलेले असतील किंवा मळलेले असतील तर मोबाईलच्या कॅमेऱ्याने नुसता फोटो काढू नका. त्यासाठी स्कॅनर वापरा किंवा फोटो स्कॅन बाय गुगलसारखी ॲप्स वापरा. त्यामुळं क्लॅरिटी वाढते, कोपरे सरळ होतात. हे सगळं जे पी जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करा, तो सर्व फ्रेम्समध्ये सहज ओपन होतो. प्रत्येक फोटोला कॅप्शन द्या. फोटोमध्ये कोण आहे, कोणत्या वर्षीचा आहे, कोणत्या प्रसंगाचा, हे कॅप्शन दिल्यास पुढच्या पिढ्यांनाही ते समजेल. हा माझ्या आजोबांचा लग्नाचा फोटो आहे, हा अमुक काकांचा किंवा मामाचा फोटो आहे, असं त्यांना थेटपणे ओळखता येईल. काही फ्रेम्समध्ये हे कॅप्शन स्क्रीनवरच दाखवता येतात. फोटो यू एस बी किंवा एस डी कार्डमध्ये नीट क्रम लावून ठेवा. Family, festivals, vacations, old memories असे वेगवेगळे फोल्डर्स तयार करा. यामुळं फोटो योग्य गटात राहतील आणि तुम्हाला शोधायला वेळ लागणार नाही. काही फ्रेम्समध्ये स्लाइड शो सिक्वेन्ससुद्धा तुम्ही ठरवू शकता. ही फ्रेम विजेसोबत नेहमी जोडलेली ठेवा. फ्रेम कायम प्लगमध्ये असू द्या, त्यामुळे ती सतत चालू राहील. जर वायफाय वापरत असाल तर सिग्नल योग्य आहे ना हेही तपासा. टी व्ही सारखीच ही वापरायची सोपी गोष्ट आहे. एकदा सेट केली की विसरून जायचं. ज्येष्ठ नागरिकांना रिमोट किंवा टच वापरण्याची गरज भासणार नाही. काही जण घाबरतात, माझ्याकडून काही गडबड होईल का, पण तुम्ही काहीच करायचं नसतं. सर्व सेटअप मुलं किंवा नातवंड करून देतील, किंवा ते पण जर जवळ नसतील तर तुमचा जो कोणी जवळचं फोटोग्राफरचं दुकान असेल किंवा फोटोचं शॉप असेल तिथे तुम्ही ते फोटो नेऊन द्या सगळे, आणि ते पुढची सगळी ही प्रक्रिया करून तुम्हाला रेडीमेड डिजिटल फ्रेम तयार करून देतील. या फ्रेममध्ये टच स्क्रीन नसली तरी चालेल, कारण ती एकदा सुरू झाली की आपोआप फोटो फिरवत राहते. ही फ्रेम भेटवस्तू म्हणूनही योग्य. वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, निवृत्ती, वर्धापन दिन अशा वेळी ही फ्रेम एक अमूल्य भेट ठरते. त्यात आधीपासूनच शंभर दीडशे जुने फोटो भरून घ्या आणि नातेसंबंधांना भावनिक घट्टपणा मिळण्यास मदत करा. प्रायव्हसीचा विचार ठेवा. जर वायफाय एनेबल्ड फ्रेम वापरत असाल तर अकाउंटची सुरक्षा लक्षात घ्या. फक्त विश्वासू लोकांनाच फोटो पाठवण्याची परवानगी द्या. एखादी फ्रेम क्लाउडवर चालत असेल तर योग्य असा पासवर्ड ठेवा.
डिजिटल फ्रेम फक्त जोडली की झालं असं नाही. थोडं नियोजन, थोडं लक्ष आणि थोडा स्नेह या फ्रेममध्ये दिला तर ती बनते आपल्या आयुष्याच्या सुंदर आठवणींची चालती बोलती गाथा. मंडळी, आपलं आयुष्य हे केवळ आठवणींचं नव्हे, तर त्या आठवणींना जपण्याची आणि पुन्हा पुन्हा अनुभवण्याची कहाणी आहे. आपण जगलेल्या प्रत्येक क्षणात एक गोड हसू, एक पुसट पुसट अश्रू, एक सुंदर स्पर्श आणि एक अमूल्य माणूस दडलाय. डिजिटल फोटो फ्रेम ही केवळ तांत्रिक वस्तू नाही, ती तुमच्या आमच्या मनातली आठवण जपणारी मैत्रीण आहे. ती तुम्हाला दररोज सांगते, तुमचं आयुष्य सुंदर होतं आणि अजूनही आहे. आज आपल्या भिंतीवर ही फ्रेम नाही, पण उद्यापासून त्या भिंतीवर तुमचं संपूर्ण आयुष्य उजळलेलं दिसू शकतं आणि घराचा प्रत्येक कोपरा पुन्हा भरू शकतो प्रेमानं, आठवणींनी आणि समाधानाने. चला तर मग आठवणींच्या या झळाळत्या प्रवाहात एक छोटं डिजिटल जिवंत दार उघडूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एकदम भन्नाट आयडिया आहे. फोटो अल्बम आजकाल कोणीही बघत नाही, ते जाडजूड अल्बम कुठेतरी धुळखात पडलेले असतात. या डिजिटल फ्रेममध्ये तुमचे काही ठराविक फोटो तुम्ही निवडा, शंभर सव्वाशे, आणि त्या फोटो तुम्ही अगदी सहज तुमच्या समोर टी व्ही पाहिल्यासारखे पाहू शकता. या चॅनलवरती म्हणजे GoldAgeGyan या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या भन्नाट आयडियासह नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.